पण मग याचा सगळा याचा सगळा मुवमेंटला फटका पडला असं वाटतं का? महाराष्ट्रात कुठली स्ट्रॉंग राजकीय अशी एक शक्ती उभी राहू शकली नाही
नाही
आंबेडकर विचारांची. बघा ना, उत्तर प्रदेशमध्ये कांशीराम एक पक्ष स्थापन करतात, त्या पक्षाला सत्तेपर्यंत एकदा स्वबळावरती मायावती मुख्यमंत्री होतात तिकडे. महाराष्ट्रात जिथे आंबेडकरांची भूमी आहे, इतक्या मोठ्या चळवळींचा, पॅन्थरसारख्या चळवळींचा तिथे इतिहास आहे, इतक्या मोठा मोठा स्ट्रॉंग चेहरा असताना उत्तर प्रदेशमध्ये घडू शकलं ते महाराष्ट्रात का घडलं नाही?
महाराष्ट्रामध्ये न घडण्याचं कारण हे आहे की आमच्यामध्ये ऐक्य नाही.
हम्म.
दुसरी गोष्ट, आमच्यामध्ये ऐक्य जरी झालं तरी सुद्धा बौद्ध समाजापेक्षा दुसरा समाज आमच्यासोबत येत नाही आणि अनेक वेळेला प्रयोग केल्यानंतरही तेवढी आपल्याला सफलता मिळत नाही आहे आणि नेहमी आमच्यामध्ये गटबाजी राहिलेली आहे.
हम्म. हम्म.
या महाराष्ट्रामध्ये दलितांचं पॉप्युलेशन तेरा टक्के आहे, पण बौद्धांचं पॉप्युलेशन हे आठ नऊ टक्केच आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं उत्तर प्रदेशमध्ये बावीस तेवीस टक्के सगळे दलित आहेत, ते मायावतीसोबत आहेत, कांशीरामसोबत राहिले आणि आमच्यासोबत हे आठ नऊ टक्केमध्ये गटबाजी राहिली.
हम्म.
आणि सगळे नेते ज्यावेळेला एकत्रित आले त्यावेळेला आम्ही चार खासदारांना निवडून आलो. आम्ही जर आम्ही एकत्र राहिलो असतो तर अजूनही आम्हाला चांगली संधी मिळाली असती.
हो, माझ्या अठ्ठ्याण्णवला एकत्र आला तर सगळे लढले होते, चार खासदार आले होते अठ्ठ्याण्णवला.
हा, चार खासदार आले होते आणि नव्वदमध्ये आम्ही एकत्र
तुम्ही स्वतः होते, बाळासाहेब आंबेडकर, जोगेंद्र कवाडे आणि रासू गवई, ते चार खासदार आले.
हां असे चार खासदार आलो होतो. आणि आम्ही नव्वदमध्ये मी अगोदर म्हणालो तसं आम्ही एकत्र राहिलो असतो तर एवढे मंत्री आपले बनले असते. मी एकटाच मंत्री होण्याचा विषय नव्हता.
हम्म. हम्म.
तर अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये न होण्याचं कारण असं आहे की आता आपण पाहिलेलं आहे की प्रकाश आंबेडकरांनी स्वतःच्या बळावर दोन हजार बारा दोन हजार चौदाच्या दोन्ही निवडणुका, एकोणीसच्या दोन्ही निवडणुका, चोवीसच्या दोन्ही निवडणुका ते लढले आणि त्यांच्या कॅन्डिडेटना पडळकर ज्यावेळेला चौदाला उभी होते त्यांच्या तिकिटावर, त्यांना सव्वा तीन लाख मतं मिळाली होती, तरी अद्याप त्यांचा पक्ष रेकग्नाइज होऊ शकला नाही.
होय. हम्म.
प्रकाश आंबेडकरांचा जो पक्ष आहे त्यांना साठ टक्के मतं मिळायला हवी, तर साठ टक्के मतं त्यांना अद्याप एकदाही मिळालेली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण जर एकत्रित आम्ही आलो तर माझं मतच असं आहे की प्रकाश आंबेडकर आणि मी आणि मग बाकीचे सगळे लोक असे एकत्र आलो तर आमची मोठी ताकद उभी राहू शकते.
हम्म.
आणि मग याच्यामध्ये जे वंचितचा त्यांचा प्रकाश आंबेडकरांचा जो प्रयत्न आहे तो चांगला आहे, कारण एका जातीच्या राजकारणावर आपल्याला निवडून येता येत नाही.
हम्म.
बाबासाहेबांची जी भूमिका होती की फक्त दलितांच्या मतावर निवडून येणं शक्य आहे, म्हणून रिपब्लिकन पक्ष स्थापन केला पाहिजे आणि सगळ्यांना सोबत आणलं पाहिजे, त्यांची भूमिका होती.
बरोबर. हम्म.
त्यामुळं ही जी अशी फूट असल्यामुळं आणि जोपर्यंत प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र येत नाही तोपर्यंत समाजाला ऐक्य वाटत नाही.
हम्म.
आम्ही दोघांपैकी एक जण त्या
हम्म. पण मग हे का होत नाही? तुमची मी नेहमी म्हणजे आम्ही आता तुमच्या अनेक मुलाखती घेतल्या आहेत, तुम्हाला बहुतेक मुलाखतींमध्ये हा प्रश्न जेव्हा आपण नॉन पॉलिटिकल इंटरव्ह्यू केले तेव्हा तुम्हाला बऱ्याचदा विचारला मी हा प्रश्न.